आले मूल म्हणून प्रथम दे कन्या.
हे गाईज, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आहेत ना, आपल्याकडे पूजा वगैरे सगळं झालं आहे आणि आज आहे ना आपल्या इथे लग्न आहे वाडीमध्ये. तर आपलं कोकणी पद्धतीचं लग्न कसं असतं ते मी पहिल्यांदा आपल्याकडे दाखवतो. आपण आधी कसं शूट आउट आपल्या ब्लॉगमध्ये असं केलं नाही आहे. तर तुम्हाला मी आज कोकणी पद्धत किती मजा, किती काय चालीरीती असतात ना, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आहे ना, आपल्या घरापासून आहे ना हे लग्न एकदम खाली आहे. खाली म्हणजे आपल्या वाडीमध्येच आहे, 4-5 घरं सोडून आहे. तर आता आपल्याला उशीर झाला आहे, वाजल्या 10. काल आपल्याला पूजा होती तर आपण नाईट आउट मारलेला, त्यामुळे आपण उशीर झाला आहे. तर तिकडे जे काय असेल मी चालीरीती जे आपल्या असतात कोकणातल्या, ते तुम्हाला मी दाखवतो कसं असतं कसं नसतं. 12:30चं लग्न आहे. तर आता आपण पटपट जाऊ आणि आपण इकडे ब्लॉग शूट करू. फक्त कंटिन्यू बघत राहा, कुठेही ब्लॉग स्किप करू नका. तर चला.
मल्या ओ भाऊ मडा पेरिले मले ओ भाऊ.
येऊ देत नवरीचे, येऊ देत भाऊ, येऊ देत नवरीचे, येऊ देत भाऊ.
येऊ देत नवरीचे, येऊ देत भाऊ, येऊ देत नवरीचे, येऊ देत भाऊ.
कौतुकाला गा चढवाया, कौतुकाला गा चढवाया.
कौतुक हळद चढवाया, कौतुक हळद चढवाया.
कौतुकाला गा झाली तोडी, कौतुकाला गा झाली तोडी.
कौतुक हळद झाली ओ जोडी, कौतुक हळद झाली ओ जोडी.
नवरी भाऊना हातावर जोडी, नवरी भाऊना हातावर जोडी.
नवरी भाऊना हातावर जोडी, हळदीने अंग झाले पिवळे.
तर इकडे आपला मांडव घातलाय आपण, इथे बॉक्स मॅच खेळलो तिथेच. तर इथे ना आज जेवणाची सोय होणार आहे. इथे कार्पेट वगैरे टाकून मस्त पंगत बसणार आहे इथे आणि लग्न तर आपल्या त्याच खाल्यात लागणार आहे. तर ते आता काम चालू आहे, अजून 2-3 तास बाकी आहेत आपल्याला. तर पटपटी लोक इकडे मांडव घालतील, कारण साईडला पडदे लावतात, कारण धुरळा उडू नये. धुरळा वगैरे आता ऊन थोड्या वेळाने थोडं ऊन पण वाढेल. आज थोडं मलब आहे, थोडा धुरळा वगैरे तो डायरेक्ट डायरेक्ट जाईल, त्यामुळे कॉर्नरने फक्त पडदे बांधतात आणि खाली नंतर महिने प्लास्टिक टाकतील ब्लॅकवाला. ती सगळी तयारी चालू आहे इथे आणि सर्वांना त्याची घाई गडबड चालू आहे. आणि इकडे ना आपला बघा बाबू आहे ना, मेहनत करताना दिसतोय. तू कोण आहे बाबू, मंडपवाला आहेस का? हो, तुमचं काय नाव काय तुमचं? हो बाबू, बाबू मंडपवाला. अरे होय बाबू मंडपवाला, होय बाबू मंडपवाला. बाबू बघा किती चांगला एकदम मेहनतीचं काम करतोय, फक्त हेल्प करतोय. वा बाबू. तर इकडे नवरी मुलीची हळद आहे आणि इकडे ना नवरी मुलीच्या बहिणीला पण लावले. <laughs> कोणी लावली हळद?
तूच लावलीस.
मी एडी आहेस काय?
हा, तूच लावलीस.
पण गोरी वाटते, गोरी थोडी अजून तोंडाला अशी लाव, कपाळाला वगैरे, गोरी दिसशील. और भाई काय बोलतो, मला ओळखतोस ना? सबस्क्राईब केलंयस ना? हा, चॅनलला सबस्क्राईब कर. तर आपल्या इथं लग्न लागणार आहे आणि इकडे मस्त आहे ना रुखवात केले. तर रुखवातीला तुम्ही बघितलं असेल, म्हणजे बघा भारी भारी केलंय. आईचा निरोप, हे केळीचं पान वगैरे असं भारी भारी केलंय आणि तुळस आहे, पालखी सुद्धा केली आहे. आणि इकडे ना इथे ह्या लोकांनी घर केलंय, म्हणजे घरामध्ये बनवलंय. प्रणाली, लव योगेश आणि यांची जी आज डेट.
तर आता आपण आहे ना लग्न आलाय, नवरा मुलगा आलाय. तर नवरा मुलासोबत आहे ना कोण सानू पण सुद्धा आली आहे. सानूच्या काकाचंच लग्न आहे. तर हाय सानू. सानू इकडे बघ, मला ओळखतेस ना? कोण आहे मी? कुठला दादा? हा, आज राहशील ना आमच्या इथे? इथे राहशील ना? राहा ना इथे. आपण हे बघ, इथे आमच्या इथे ना बाजूला तिथं खाऊचं दुकान आहे. आणि सानू सोबत आपला ऋतू भाई पण आला, ऋतू भाई. आणि आयुष भाई पण आलाय. ए मुख्या, त्या दिवशी आयुषाला साखरपुड्याला मला म्हणतो झोप आली रे, मुलांना भूक बीक लागली असेल, आमच्याकडे घेऊन गेलो. <laughs> ते 7 वाजता, 7-8 वाजता आले रे, बोललो झोप आली रे. तरी ट्रकातून झोपून आला, मग जाताना पण झोपून गेला. ठीक आहे.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडौ विनायकमहं चिन्तामणि स्थेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मजौ सुवरदौ विघ्नेश्वरौ ओझरौ ग्रामो रान जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. मुलीला घेऊन या.
आले मूल म्हणून प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळतो नेसरी बाली कुंकुमा लावणी पळनवे पोटी मध्ये घातले बाळा स्मरतो अश्रुजळी सनयनी गालावरी पातके शुभमंगळ.
तीन झालं की करे भेटवा. तीन झालं.
माझ्या पाप सुने चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेतीवा मन परशुराम तिसरा श्रीराम
तापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्री कृष्ण कले माझी बौद्ध नववा कलंकी पुढे दहावा शुभ लग्न.
करे भेटवा करे. कन्या बागडली परी करी माहेराची आठवण, टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. दुडू दुडू धावयती लाडली अंगणी, आज पित्याची हो माया तिच्या ओसंडे व नयनी, छोट्या भावासाठी कंठ तिचा दाटून आला. टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. माया दुरून पाहते गाळी तुळशीला पाणी, आठविता बाळपण अश्रू दाटले नयनी, माया पाजरळी तिची डोळे पुसून पदरान. टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. आज मंगळ या दिनी डोई अक्षदा पडती, बंधू बहिणीची माया तिजला रडविती, सुखी ठेव वधूवर देवरायासी मागन. टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. शुभमंगल.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. आईच्या मने दाटला आठवणी, अश्रू दिसे लोचनी, भावंडा विसरू नको तू मुली, जासी पतीच्या घरी रागाने कोणी बोलती जरी, सोडू नको नम्रता जा सुखाने जिजा घरी तू मुली, जा सुखाने राहा.
शेवटचा माझ्याकडे दे.
शुभमंगल.
मालाकार परस्परे करंगला घालो गो पांगणा गाती नाचती पाती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणिवविले भुजगुणे गोरा शशा कानना पाचूचे पदकस्थली रम्यमणे कुर्या सदा शुभमंगळ.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणूकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं सुमूर्त. पाणी ठेव. काय पाठी
आता आपण आपल्या घरी आलो. लग्न तर झालंय लावून, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. तर आता ना सानूला आपल्या घरी घेऊन जातोय. आपल्याकडे ना आसूकडे घेऊन जातोय आणि माझ्या घरी घेऊन जातोय.
पाणी नाही भेटत ना, मग आमच्या घरी बांधा.
आपल्या इथेच वाडीमध्येच घर आहे.
तर आमच्या घर दाखव.
तर सानूला आपल्या पहिल्यांदा घर दाखवतोय.
हा दाखव.
सानू आज राहशील ना सानू आमच्या इथे?
मम्मीला सांगितलं. हा हा, मी पण राहीन.
चल आबा हा पण आलाय. ह्याचं नाव काय? ह्याला काय बोलतोस तू?
पिऊ दादा.
पिऊ दादा. आता बघा इथे ना हे आसूचं घर आहे. आता आसूला हाक मारेल तर आसू बाहेर. ए आसू कुठे आहे?
तुझं घर कसलं डोंगर ना?
आसू
हा डोंगर मध्ये माझे तर.
ही बघ ऋषाली दीदी, ही बघ ऋषाली दीदी,
आणि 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 काय माहिती, मँगो लावलेला आहे.
ही बघ आसूची मम्मी. ये बाय बा.
कोण आहे? मी ओळखलं मला.
आता सर्व सानूला ना त्याच्या ओळखीचे भेटलेत. हे बघ सानू कोण आहे ते? सानू हे कोण आहेत?
आयुष
अरे सानू लाजते
चल चल, अरे चल.
इथे ना. हे बघ सानू, तू आज राहा इथे, इथे सानू राहा.
आता बीट येताना फोटो काढतानाच चेंज कर कपडे.
तुला झोपूला, तुला दिवसभर खेळायला देईन तुला झोपोळ्यावर. चालेल? राहशील?
हा.
राहशील ना? मम्मी पप्पासोबत जाणार मग?
एडिटिंगला
हे बघ इथे आसू दिदी असणार, तिकडे माझं घर आहे आणि इकडे सगळे खेळायला असणार. इथं आम्ही तिथे ना आम्ही हे पण खेळतो. आणि बाजूला खाली नदी आहे, नदीला खूप पाणी आहे तिकडे. येशील ना?
हा.
आता कपडे घेऊन ये,
आणि इकडे बाजूला माझे पप्पा ना आलेत
तुझा पप्पा आहे का?
नाही पलेल
आले.
ना, माझे पप्पा आलेच नाही आहेत.
तुझा पप्पा आता नाही आहे, कामाला गेले.
माझे पप्पा मुंबई इकडे आलेच नाहीत, गावी नाही आलेत.
चालू कळते.
मम्मी आली आहे सानू, मम्मी आहे, ऋषाली दिदी आहे, मी आहे. सानू आपण रील्स बनवूया थोड्या वेळाने, चालेल ना?
हा.
कोणत्या गाण्यावर?
शुंकावाली.
हा आणि ते माहिती आहे ती वैभू माहिती आहे, वैभू दिदी, वैभू दिदी तुझी, तिच्या मामाचं घर आहे हे.
हा हा.
हा काय ते ते खाना खायबू ते काय ते बोलतेस ते?
खाना खाबू तू पाणी पिबू.
आणि पुढे
ते गेली की
शाबास. कोण शिकवलं?
पप्पा.
हा सानू हे आता नवीन घर बांधलंय बाई हे आता.
भूक लागले आता म्हणलं
हा ते हा मग
हे लग्न लागलं.
झालं त्यांना लागलं.
सानू इथे आलीस ना सानू, इकडे खेळायला भेटेल तुला बघ इथे. मग ते डोंगर पण दिसतो. रात्री टायगर नाही येत पण कधी.
धर भाऊ पाणी.
तुला पाहिजे
आणि दादाच्या घरी आलीस तू?
हे पाठचा शशिकांतचं घर.
आता एक व्हिडिओ बनवणार तू? हा दादा बरोबर
आयुष पावडर नाही लावलीस?
शेंडबिंड लावून यायचं, शंटा लावून जा जरा अंगाला.
<laughs> हा.
सुकी मच्छी.
हो बाबा, काय बोलतो?
तर गाईस, आता आम्ही चाललोय वरात बघायला. तर हे बघा, सर्व आवाज नाही येते. तर
Bye bye.
हा आयुष पहिली सीट, बाप रे. चाय बाय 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 बाय. ए ऋत्विक, ए ऋत्विक बाय बाय. ए सानू. <laughs> ए बुक्या तू आलाय, जा बस.